नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझं नाव रोहन. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातला एक असा अनुभव सांगणार आहे जो आठवला तरी आजही माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहतो. ही गोष्ट आहे माझ्या इंजिनिअरिंगच्या दिवसांमधली, जेव्हा मी पुण्यात राहत होतो. ही कोणतीही काल्पनिक कथा नाही आहे. हा माझ्यासोबत आणि माझ्या एका मित्रासोबत घडलेला खरा प्रकार आहे. त्या घटनेनंतर त्या जागेबद्दल मनात बसलेली भीती आजही पूर्णपणे गेलेली नाही. चला तर मग ऐकूया ती हादरवून टाकणारी कहाणी. ही गोष्ट आहे साधारण 8-10 वर्षापूर्वीची. मी माझ्या BEच्या दुसऱ्या वर्षाला होतो. मी मूळचा सांगलीचा, पण इंजिनिअरिंगसाठी पुण्यात आलो होतो. माझ्यासोबत माझे दोन जीवाभावाचे मित्र समीर आणि विक्रम होते. आम्ही तिघे मिळून दापोडी रेल्वे स्टेशनजवळच्या एका अपार्टमेंटमध्ये एका 1 BHK फ्लॅटमध्ये भाड्याने राहायचो. आमचं आयुष्य अगदी टिपिकल इंजिनिअरिंग स्टुडंटसारखंच होतं. सकाळी कॉलेज, दुपारी कॅन्टीन किंवा कट्ट्यावर टाइमपास, संध्याकाळी परत येऊन थोडा अभ्यास आणि रात्री जेवणानंतर तासनतास चालणाऱ्या गप्पा. मी अभ्यासात जरा जास्त लक्ष द्यायचो, कारण घरच्यांच्या अपेक्षा होत्या. समीर आणि विक्रम थोडे बिनधास्त होते, पण आमची मैत्री घट्ट होती. आमचा फ्लॅट तसा छोटाच होता. एक हॉल, एक बेडरूम, एक लहानसं किचन आणि बाथरूम. हॉलमध्ये मी झोपायचो आणि समीर, विक्रम बेडरूममध्ये. बिल्डिंग तशी बऱ्यापैकी नवीन होती, पण थोडी आतल्या बाजूला असल्याने शांतता असायची. फक्त जवळच असलेल्या रेल्वे स्टेशनमुळे रात्री अपरात्री गाड्यांच्या शिट्ट्या आणि खडखडाट ऐकू यायचा. तो फ्लॅट तळमजल्यावर होता. हॉलच्या खिडकीतून बाहेर पाहिलं की थेट पार्किंग दिसायचं. घरात हवा खेळती राहायची नाही, त्यामुळे कधीकधी थोडं कोंदट, उदास वाटायचं. रात्रीच्या वेळी बाहेरच्या दिव्यांचा मंद प्रकाश खिडकीतून आत यायचा आणि भिंतीवर विचित्र आकृत्या तयार व्हायच्या. सुरुवातीला हे सगळं नॉर्मल वाटायचं. स्टेशनजवळ असल्याने रात्री विचित्र आवाज येणं साहजिकच होतं. आम्ही याकडे कधी गांभीर्याने पाहिलं नाही. वाटायचं मनाचे खेळ असतील. ती घटना घडली एका कडाक्याच्या थंडीच्या रात्री. डिसेंबर किंवा जानेवारीचा महिना असेल. बाहेर इतकी थंडी होती की हाडं गोठून जातील. सगळीकडे भयान शांतता होती, इतकी की स्वतःच्या श्वासाचा आवाजही मोठा वाटत होता. समीर आणि विक्रम आतल्या बेडरूममध्ये गाढ झोपले होते. त्यांच्या घोरण्याचा मंद आवाज येत होता. मी नेहमीप्रमाणे हॉलमध्ये जमिनीवर सतरंजी अंथरून झोपलो होतो. रात्रीचे साधारण 2 किंवा 2:30 वाजले असतील. काय झालं माहीत नाही, पण माझी झोप एकदम उडाली. डोळे खाडकन उघडले, जणू काही कोणीतरी मला मुद्दाम उठवलं होतं. मी तसाच पडून राहिलो.
हॉलमध्ये कुडूप अंधार होता. फक्त खिडकीच्या फटीतून बाहेरच्या पार्किंगमधल्या दिव्यांचा एक पुसटसा प्रकाश आत येत होता, ज्यामुळे वस्तूंची फक्त अस्पष्ट रूपरेषा दिसत होती. कान टवकारून ऐकण्याचा प्रयत्न केला. बाहेरून येणारा वाऱ्याचा आवाज आणि दूरवरून येणारा एखाद्या मालगाडीचा खडखडाट सोडला तर बाकी पूर्ण शांत होतं. पण तरीही काहीतरी विचित्र वाटत होतं. कोणीतरी आपल्याकडे बघत असल्यासारखं एक अस्वस्थ करणारी भावना माझ्या मनात घर करू लागली. मी डोळे मिटून पुन्हा झोपायचा प्रयत्न केला, पण झोप येणं शक्यच नव्हतं. हृदयाची धडधड हळूहळू वाढत होती. मी डोळे उघडे ठेवून छताकडे बघत पडून होतो आणि मग माझं लक्ष मुख्य दरवाजाकडे गेलं. तिथे काहीतरी हालचाल जाणवली. आधी वाटलं वाऱ्यामुळे पडदा हलत असेल, पण आमच्या हॉलला पडदा नव्हताच. माझं हृदय जोरात धडधडू लागलं. मी श्वास रोखून धरला. दरवाजाच्या त्या अंधुक प्रकाशात एक सावली, एक काळीभोर सावली हळूच आत सरकली. ती माणसासारखीच दिसत होती, पण तिचं शरीर ते विचित्रपणे लांब आणि वाकडं तिकडं असल्यासारखं वाटत होतं. तिचे हातपाय किंवा चेहरा काहीच स्पष्ट दिसत नव्हतं. फक्त एक काळा आकार जो अंधारात अजूनच गडद दिसत होता. ती सावली, ती आकृती अत्यंत सावकाशपणे, जणू काही आवाज होऊ नये याची काळजी घेत चालत होती. ती माझ्यापासून काही फुटांवर बेडरूमच्या दिशेने जात होती, जिथे समीर आणि विक्रम झोपले होते. माझ्या अंगातून भीतीची एक थंड लहर गेली. संपूर्ण शरीर बर्फासारखं थंड पडलं. मला वाटलं मी जोरात ओरडावं, समीरला विक्रमला उठवावं, पण माझा आवाज तो घशातच अडकला होता. ओठ थरथरत होते, पण शब्द बाहेर पडत नव्हते. ती आकृती माझ्या अगदी जवळून माझ्या झोपायच्या जागेच्या बाजूने गेली. मला तिचा स्पर्श झाला नाही, पण तिची ती उपस्थिती ती इतकी भयानक होती की श्वास घेणंही कठीण झालं होतं. ती माझ्या नजरेच्या टप्प्यातून पुढे गेली आणि बेडरूमच्या दाराच्या अंधारात दिसेनाशी झाली. मला मान वळवून बघायचं होतं की ती खरंच आत गेली का, पण माझी मान ती जणू काही दगडाची झाली होती. मी पूर्ण शक्ती लावून प्रयत्न करत होतो, पण ती इंचभर हलत नव्हती. डोळे फक्त समोरच्या भिंतीवर खिळले होते. असं वाटत होतं की माझ्या शरीरावर माझं नियंत्रणच राहिलं नव्हतं. कोणीतरी अदृश्य शक्तीने मला जखडून ठेवलं होतं. पुढचे किती तास मी तसाच पडून होतो मला माहीत नाही. कदाचित 2-3 तास. डोळे सताड उघडे होते, कान आवाजासाठी टवकारलेले होते आणि शरीर भीतीने पूर्णपणे निष्क्रिय झालं होतं. प्रत्येक सेकंद एखाद्या तासासारखा वाटत होता. बाहेर उजडायला लागलो. खिडकीतून थोडा प्रकाश आत येऊ लागला.
तेव्हा कुठेतरी माझ्या शरीरातील ती पकड ढिली झाली. मला हळूच मान हलवता आली. मी ताडकन उठून बसलो. घामानं पूर्ण भिजलो होतो. थरथरत्या पायाने उठून बेडरूमचं दार उघडून हळूच पाहिलं. समीर आणि विक्रम अजूनही शांत झोपले होते. घरात सगळं काही नॉर्मल होतं, पण माझ्या डोक्यात मात्र विचारांचं थैमान सुरू होतं. हे काय होतं? स्वप्न, भास की काहीतरी भयंकर? मी ठरवलं, हे कोणाला सांगायचं नाही. कोण विश्वास ठेवणार होतं माझ्यावर? सगळे हसले असते. पण त्या दिवसापासून त्या फ्लॅटमधील प्रत्येक रात्र माझ्यासाठी एका परीक्षेसारखी बनली. या घटनेला 2 वर्ष उलटून गेली होती. इंजिनिअरिंग संपवून मी आता एका वेगळ्या शहरात एका IT कंपनीत नोकरी करत होतो. नवीन मित्र, नवीन वातावरण. पुण्यातल्या त्या फ्लॅटची आठवणही आता धूसर झाली होती. मी ती रात्र विसरण्याचा खूप प्रयत्न केला होता. स्वतःला समजावलं होतं की तो फक्त थकव्यामुळे आलेला भास होता किंवा एक वाईट स्वप्न होतं. एके शनिवारी रात्री आम्ही काही मित्र माझ्या रूमवर जमलो होतो. वीकेंड होता, त्यामुळे थोडीफार ड्रिंक्स आणि गप्पांचा फड जमला होता. जुन्या आठवणी निघाल्या, कॉलेजचे किस्से, मजा मस्ती, सगळं काही छान चाललं होतं. आमच्या ग्रुपमध्ये धीरज नावाचा एक मित्र होता. हा धीरज पुण्यात असताना आमच्याच कॉलेजमध्ये होता, पण एका वर्षाने ज्युनियर होता. त्याचं एका विषयात इयर डाऊन लागलं होतं. त्यामुळे जेव्हा आम्ही फायनल इयरला होतो तेव्हा तो घरीच होता. त्याला कॉलेज नसल्यामुळे तो अनेकदा कंटाळा आला की आमच्या दापोडीच्या फ्लॅटवर यायचा. आम्ही कॉलेजला गेलो की हा दिवसभर तिथेच असायचा. कधी अभ्यास करायचा, कधी टाइमपास. गप्पांच्या ओघात विषय निघाला पुण्यातल्या आमच्या राहण्याच्या ठिकाणांचा आणि अचानक धीरज म्हणाला, अरे रोहन, तुमचा तो दापोडीचा फ्लॅट आठवला का? रेल्वे स्टेशनजवळचा? काय जागा होती यार ती. आत गेल्या गेल्याच कसं तरी वाटायचं. एकदम उदास, निगेटिव्ह वाईब्स यायचे तिथून. त्याचं हे बोलणं ऐकून माझ्या पोटात खड्डा पडला. 2 वर्षापूर्वीची ती रात्र, ती काळी आकृती, ती भीती, सगळं काही एका क्षणात माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं. इतके दिवस मी जे विसरायचा प्रयत्न करत होतो ते धीरजच्या एका वाक्याने पुन्हा ताजं झालं होतं. मी ग्लास बाजूला ठेवला. मनात विचार आला, सांगू की नको? हे लोक विश्वास ठेवतील का? पुन्हा माझी चेष्टा होईल का? पण धीरजच्या चेहऱ्यावरचे गंभीर भाव बघून मला राहावलं नाही. मी खोल श्वास घेतला आणि म्हणालो, धीरज, तू त्या फ्लॅटबद्दल बोलतोयस? तिथे माझ्यासोबत एक विचित्र प्रकार घडला होता. आणि मग मी त्याला त्या रात्रीची संपूर्ण हकीकत सांगितली. कशी माझी झोप उडाली, ती काळी आकृती कशी आत आली, ती बेडरूमच्या दिशेने कशी गेली आणि माझी मान कशी लॉक झाली होती हे सगळं काही. माझं बोलणं ऐकून सगळे शांत. धीरज तर माझ्याकडे एकटक बघत होता. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. मी बोलणं थांबवल्यावर तो काही क्षण तसाच स्तब्ध बसला. मग हळू आवाजात म्हणाला, रोहन, तू जे सांगतोयस ते ऐकून माझ्या अंगावर अक्षरशः काटा आलाय. कारण माझ्यासोबत पण त्या फ्लॅटमध्ये असाच एक भयंकर प्रकार घडला होता. फरक इतकाच की तुझ्यासोबत रात्री घडला आणि माझ्यासोबत दिवसा ढवळ्या. आता धक्का बसायची पाळी माझी होती. दिवसा? काय झालं होतं तुझ्यासोबत? मी जवळजवळ ओरडलोच. धीरजने थरथरत्या आवाजात सांगायला सुरुवात केली. तुम्ही लोक कॉलेजला गेलेले असतानाची गोष्ट आहे. दुपारचे 12 वाजले असतील. बाहेर ऊन होतं. मी एकटाच तुमच्या फ्लॅटवर आलो होतो. थोडा वेळ TV बघितला, मग कंटाळा आला म्हणून हॉलमध्ये जमिनीवर चटई टाकून आडवा झालो. मला कधी डोळा लागला कळलंच नाही. अचानक मला जाग आली. कोणीतरी माझे पाय पकडून ओढत होतं. सुरुवातीला मला वाटलं की तुमच्यापैकी कोणीतरी आलं असेल आणि मस्करी करत असेल. मी डोळे न उघडताच म्हणालो, अरे सोडा ना यार, झोपू द्या. पण ओढणं थांबलंच नाही. उलट ते अजून जोरात खेचू लागलं. तो क्षणभर थांबला, जणू काही ती आठवण त्याला पुन्हा अनुभवल्यासारखी वाटत होती. मी डोळे उघडले. बघतो तर काय, हॉलमध्ये कुणीच नव्हतं. दरवाजा बंद होता, पण तरीही कोणीतरी माझे पाय घट्ट पकडून मला खेचत होतं. ती पकड इतकी मजबूत होती की माझे पाय सोडवण्याचा प्रयत्न करूनही सुटत नव्हते आणि मला खेचलं जात होतं. जमिनीवरून फरफटत त्या बेडरूमच्या दिशेने मला जमिनीवरून ओढलं जात होतं. माझ्या पाठीला खरचटत होतं, पण त्या शक्तीपुढे माझं काहीच चालत नव्हतं. मी प्रचंड घाबरलो होतो. मी ओरडायचा प्रयत्न केला, पण माझ्या घशातून फक्त घरघरल्यासारखा आवाज येत होता. ती अदृश्य शक्ती मला फरफटत बेडरूमच्या दारापर्यंत घेऊन गेली. मला स्पष्ट आठवते, दाराची चौकट अगदी माझ्या डोक्याजवळ आली होती आणि मग अचानक सगळं थांबलं. ती पकड सुटली. जणू काही तिथे कधी काही घडलंच नव्हतं. मी काही क्षण तसाच जमिनीवर पडून राहिलो. माझं अंग थरथरत होतं. हृदयाची धडधड इतकी वाढली होती की कानठळ्या बसत होत्या. मी कसाबसा उठलो. माझे कपडे धुळीने माखले होते. पाठीला खरचटलं होतं. मी मागे वळूनही पाहिलं नाही. माझी बॅग उचलली, दरवाजा उघडला आणि थेट बाहेर धूम ठोकली. त्या दिवसापासून मी तुमच्या त्या फ्लॅटच्या वाटेलाही गेलो नाही.
धीरजचं बोलणं ऐकून माझ्या खोलीत एकदम शांतता पसरली होती. सगळे मित्र सुन्न होऊन ऐकत होते. माझ्यासाठी तर हा खूप मोठा धक्का होता. माझा रात्रीचा अनुभव आणि धीरजचा दिवसाचा अनुभव दोन्हीमध्ये एक साम्य होतं. ती अदृश्य शक्ती जी आम्हाला दोघांनाही त्याच बेडरूमच्या दिशेने खेचत होती. आता माझ्या मनात कोणतीही शंका उरली नव्हती. त्या फ्लॅटमध्ये नक्कीच काहीतरी अमानवी, काहीतरी भयंकर होतं. माझा अनुभव स्वप्न नव्हता, तर ते एक भयानक सत्य होतं. धीरजने सांगितलेल्या त्या अनुभवानंतर माझ्या मनात 2 वर्षापासून दाबून ठेवलेल्या त्या रात्रीच्या घटनेला एक वेगळाच अर्थ मिळाला होता. मी ज्याला माझा भास किंवा स्वप्न समजत होतो ते खरं होतं आणि मी एकटा नव्हतो ज्याने त्या घरात काहीतरी विचित्र अनुभवलं होतं. धीरजच्या बोलण्याने हे स्पष्ट झालं होतं की त्या जागेत खरंच काहीतरी गडबड होती, काहीतरी नकारात्मक होतं जे धीरजला आत शिरल्या शिरल्या जाणवलं होतं आणि मला त्या रात्री प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं होतं. पण मग प्रश्न उभे राहिले, ती काळी आकृती कोण होती? धीरजला ओढणारी ती शक्ती काय होती? आणि दोघांनाही त्याच बेडरूमच्या दिशेने का खेचलं जात होतं? त्या बेडरूममध्ये असं काय होतं? त्या फ्लॅटमध्ये किंवा त्या जागेत असं काय होतं ज्यामुळे हे अनुभव आले? ती जागा स्टेशनजवळ होती म्हणून, की त्या जागेचाच काही वेगळा इतिहास होता? या प्रश्नांची उत्तरं आमच्याकडे नव्हती आणि कदाचित कधी मिळणारही नव्हती. आम्ही तो फ्लॅट कधीच सोडला होता. समीर आणि विक्रमला मी नंतर कधीतरी हे सांगितलं, पण त्यांनी नेहमीप्रमाणेच हसण्यावर नेलं. पण माझ्या आणि धीरजच्या मनात मात्र त्या जागेबद्दलची एक अज्ञात भीती कायमची घर करून राहिली. आज इतक्या वर्षानंतरही कधीतरी रात्री शांत वेळी मला ती रात्र आठवते. तो अंधार, ती भयान शांतता, ती काळी आकृती आणि ती भयानक आगतिकता, सगळं काही जसंच्या तसं आठवतं आणि अंगावर काटा उभा राहतो. कधी कधी वाटतं जगात अशा अनेक गोष्टी घडतात ज्याचं स्पष्टीकरण आपल्याकडे नसतं. विज्ञान किंवा तर्क प्रत्येक गोष्टीचं उत्तर देऊ शकत नाही. कदाचित त्या फ्लॅटमध्ये खरंच काहीतरी होतं, काहीतरी जे आपल्या समजण्याच्या पलीकडचं आहे. एक गोष्ट नक्की, त्या अनुभवाने मला हे शिकवलं की प्रत्येक गोष्टीला सहजपणे नाकारू नये. काही अनुभव असे असतात जे तुम्हाला आतून हादरवून टाकतात आणि कायमचे लक्षात राहतात. तर मित्रांनो, हा होता माझा पुण्यातला एक अविस्मरणीय आणि तितकाच भयानक अनुभव. तुमच्यासोबत कधी असा काही प्रकार घडला आहे का? किंवा तुम्हाला या अनुभवाबद्दल काय वाटतं? त्या फ्लॅटमध्ये काय असेल असं तुम्हाला वाटतं? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन अनुभवासोबत किंवा कथानकासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.